इथंच ना, उतरा.
मी थांबते इथं. तुम्ही दोघं जा, मी थांबते.
हा चाल, ये बस. तुला किती वेळा सांगितलंय ना तिकडे भेटत जाऊ कॉलेज सुटल्यावर.
आ तिकडे भेटेल काही नाही. कोणी शेजारचे पण असतात आणि दादा पण चक्कर मारतो आणि कोणी बघितलं घरी सांगितलं तर रिकामा कुठं व्हायचं मग.
हे तुझ्या मैत्रिणीसमोर असं इकडं मला नाही बरोबर वाटत हे.
ते मलाही नाही चांगलं वाटत, पण आता काय करणार.
बरं जाऊन दे मरून दे, आपल्याला काय करायचंय, टाइम कशाला वेस्ट करायचा आहे, जाऊन ये जवळ चल.
किती वेळ झाला राव, या म्हणा पटकन बाहेर. कंटाळा आला मला इथं थांबून थांबून इथं. इतक्या वेळ कुठं असतं व्हय.
हॅलो, हा अरे गरले ना, या तुम्ही दोन बाया घेऊन या, आहेत लिंब. अहो निघते आणि तेवढी निघते आणि द्यायचं कॅरेट पाठवून, मार्केट आहे चांगले. हा या, थांबलो इकडेच मी.
लावतात राव.
आणि लय उशीर ना करू, नाही तर वाजता उन्हात तानाचं. ओ कोण आहे तुम्ही, काय करता इकडे?
काही नाही, असंच फिरायला आले होते.
असं आहे काय?
हा.
काय गाडी चालू होत नाही काय?
नाही होती ना, चालू होती गाडी.
होती ना, बरं बरं चालतंय.
हा. हम्म.
अहो काय नाटक करताय तुम्ही, बटन स्टार्ट आहे का तिला? हा इकडे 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 खरं सांगा, कोण आलंय तुमच्या बरोबर इकडे? हा का कोणासोबत आलाय तुम्ही?
नाही नाही, मी कोणासोबत येणार आहे?
नाही नाही असं नाही, गाडी तर तुम्ही नाही चालू शकत, बटन स्टार्ट तुम्हाला कळालं म्हणजे. ते हा? अहो, काय चाललंय काय तुमचं, काय होतंय?
अहो ते नाही का तुम्ही मला बोलता ठसका लागला मला. ती ठसका लागलाय मला.
हा
अहो ती
असला कसला ठसका लागतोय तुम्हाला?
ते मला नाही का त्रास आहे जरा, मला प्रॉब्लेम आहे जरा.
हा कोंबड वाराडल्यावानी ठसकताय उग.
हा.
काय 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 कोण कोण आहे खरं सांगा?
नाही.
तुम्ही एकट्या इकडे, गाडी भानगड कळाला मला.
अहो ती गाडी चालू होईना गेली म्हणून थांबली.
हा
तुम्ही माझ्याकडे का बघताय पण असं?
अहो आमच्या रानात
I! I!
ए काय नाही, ठसका लागला असेल तिला.
नाही रे, ते असं आलंय कोणतरी.
नाही आलं कोणी, असं अर्धवट बेटा सोडून असतं कुठं.
हे गप आहे, कोणतरी आले, उठ. अरे उठ ना, हो पुढं तू. हे कोणतरी आलंय,
हा अहो तुम्हाला इशाराच करायचा ना, असा करत्यात.
नाही आलं कोण, ठसका लागला असेल तिला.
पुढे चल.
<laughs> काय तुम्ही खरं की असलं उद्योग करते होय?
काय
कोण आहे ह्यो?
ती हा भाऊ आहे तिचा दादा,
भाऊ आहे भाऊ.
तिचा भाऊ आहे, मग नेमकं कोणाचा भाऊ आहे?
हिचा भाऊ आहे.
हा माझा माझा भाऊ आहे.
हा अरे काय काय येड्यात काढता काय मला? का मला काय कळत नाही?
काय
हा अरे कशाला असलं कुठं न करताय? इकडे शेतात जायचं, कोपऱ्यात जायचं, लपून बोलायचं. अरे हाय एवढी हिंमत तुमच्या तर कारण लग्न काय चांगलं आहे या गोष्टी? अरे तुला तरी पटतेत का? आणि या असल्या मैत्रीण राखण व्हायचं काय बावटपणा आहे तुमचा. अहो हे असले उद्योग बरं नाही. एखाद्याने चोरून शूटिंग केलं, एखाद्याने जबरदस्ती केली. आज इथं आपलं राणे ठीक आहे, दुसऱ्याच्या रानात काय कमी जास्त झालं मग? अरे कोणाला जबाबदार धरायचं? तुम्हाला नसन माहिती, आमच्याच गावातली पोरगी ती, चुलत चुलत बहीण लागते माझी, माहिती आहे मला सगळे. आणि मला सांगता होय ह्यो भाऊ आहे तिचा. ए बावळट. अरे पण एवढा किडा आहे ना तुम्हाला, तिकडे शाळेत कॉलेजमध्ये भेटा काय भेटायचं तुम्हाला ती? हे असले उद्योग करता इथून. होय ए. आणि तू मैत्रीण आहे का हिची? इकडे पुढे ये. आणि तू राखण बसती का? आणि तुझ्या वेळी ती येत असेल मदत करू लागायला. काय तुम्ही का काम धंदे सोडायचे, सगळं सोडायचं आणि असलं कुठं ना करीत बसायचं. लय खाज असेल ना तुला तर सरळ घरच्यांना भेट तिच्या आणि घे बोलून.
चल भेटतो.
कशाला असलं कुठं ना करीत बसतो इथं?
नाही,
हा म्हणजे आई बापाची नावं घालवायची, तुमची घालवायची आणि अख्ख्या बावकीची आणि गावाची नावं घालवायची. तो आणि तुला तरी लाज वाटते का? तसा तर कान फडाय पाहिजे होता तुला इथं धरून.
येतो मी घरी येतो त्यांच्या.
काय घरी यायचं नाही तर काय करायचं ते कर, पण परत आमच्या इकडे येऊ नका आणि घरच्यांना घेऊन ये, नाही तर घरचे ठोकते तिच्या तुला. आणि वय कधीपासून चालू आहे तुमची?
एक वर्ष झाले दादा.
एक वर्ष. मग एक वर्ष इकडे येतो तुम्ही भेटायला का?
नाही, आजच आले होते.
आजच? मग बाहेर फिरत असताना कुठेतरी बोंबलत. हा म्हणजे अख्ख्या गावाला लायकी कळू दे आपली.
चुकलं दादा.
चुकलं काय चुकलं? असल्या चुका असतात का कुठं? तुम्हाला माफी मागताना सुद्धा थोडीफार लाज वाटली पाहिजे. काय गप्पा मारायच्या तिकडे हॉटेल बिटेल मध्ये भेटून मारायचा ना गप्पा, नाही तर कॉलेजमध्ये वर्गात बसून गप्पा मारा. ही जागा आहे का तुमची?
होय, आणि तुम्हाला तुम्ही असलं सल्ला देताय का तिला? काहीतरी चांगलं शिकव थोडंफार.
तिची नाही दादा चूक काही, तिला नको बोलू.
अगं तुला काय अडचण असेल तर सांग, का मी बोलू तुझ्या घरच्यांशी?
नको दादा, घरचे उगाच मग बोलतील मला.
हा मग काय असेल ते तुम्हीच बोला, नाही तर बोलतो की त्याला काय. तुम्हाला काय आता एवढं करताना लाज नाही वाटत आणि आता सांगायला काय लाज आहे?
आता परत नाही भेटणार. तू तुझ्या आई वडिलांना घेऊन ये माझ्या घरी.
येतो.
चुकलं दादा माझं.
हा जावा आता,
चल.
आणि लवकर जावा, माणसं येणार आहेत आमच्या घरातले लिंब तोडायला. बावळट यांची.